नमस्कार. आज व्हिडिओ करण्याचं कारण असं की आपण विमा आणि पीक विमा हे कशासाठी आहे याची आपण माहिती बघणार आहोत. सगळ्यात अगोदर तर विमा म्हणजे इन्शुरन्स. इन्शुरन्स हा माणूस यासाठी काढतो की जर आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही आपल्याला त्रास झाला, दुःख झालं, कुठं अपघात झाला तर त्यातून आपलं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी आपण इन्शुरन्स काढतो. खरं तर आज मी गुगलला दोन टॅब काढलेले आहेत, त्यामध्ये एक इन्शुरन्स आणि एक पिकाचं इन्शुरन्स यातले फरक. तर त्या पहिल्या टॅबमध्ये असं आहे की विमा पॉलिसीचे मुख्य उद्देश म्हणजे अप्रत्याशित घटनामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानापासून संरक्षण, कुटुंबाला आर्थिक सुरक्षा यासाठी आपण इन्शुरन्स करतो. तर याच सारखं पीक विमा सुद्धा आहे. तर पीक विमाच्या जर आपण गुगलला जा, पीक विमा सर्च करा आणि पीक विमाचे टर्म्स कंडिशन हे टाका. ज्यांना इंग्लिशमध्ये शक्य असेल त्यांनी इंग्लिशमध्ये बघा, ज्यांना मराठीत असेल त्यांनी मराठीत टाका. तर यामध्ये असं दिलेलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अटी व शर्तीनुसार शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळते, ज्यामध्ये पूर, दुष्काळ, गारपीट, चक्रीवादळ, कीड आणि रोगाचा समावेश आहे. प्रीमियमचे दर खरीप पिकासाठी 2% आणि रबी पिकासाठी 1.5% आणि वार्षिक व्यावसायिक पिकासाठी 5% आहेत. या योजनेत प्रतिबंधित पेरणी, कापणीनंतरच्या नुकसानीपासून संरक्षण आणि स्थानिक आपत्त्या, लोकलाइज क्लायमेट्स यांचा समावेश आहे. योजनेच्या मुख्य अटी आणि शर्ती: प्रीमियम दर खरीप पिकाला 2%, रबी पिकाला 1.5% आणि व्यावसायिक म्हणजे फळबागासाठी 5% आहे. शेतकऱ्यांनी भरायचा प्रीमियम कमी असतो, बाकीचा भार शासन उचलतंय. आता याच्यामध्ये कव्हर केलेले, कव्हर म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे धोके असतात ते कुठले कुठले या इन्शुरन्समध्ये कव्हर केले जातात. तर यामध्ये साईडला असं दाखवतंय की पिकाच्या वाढीदरम्यान स्टँडिंग क्रॉप, दुष्काळ, कोरडे हवामान, पूर, कीड, रोग, गारपीट, वादळ आणि चक्रीवादळ.
पेरणीपूर्वीचे नुकसान, प्रीव्हेस्टेड सोईंग, जर प्रतिकूल हवामानामुळे 75% पेक्षा जास्त भागात पेरणी करता आली नाही किंवा रोपाची वाढ झाली नाही तर शेतकऱ्यांना या नुकसानीसाठी भरपाई मिळते. 3 नंबरचा आहे कापणीनंतरचे नुकसान. कापणीनंतर 2 आठवड्यापर्यंत 14 दिवस पिकाचे नुकसान झाल्यास भरपाई आहे. आणि चौथा ऑप्शन आहे स्थानिक आपत्ती, पूर, भूस्खलन, गारपीट या वैयक्तिक शेतात झालेल्या नुकसानीमुळे. पाचवा आहे नुकसान भरपाई. पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. स्थानिक आपत्ती आणि प्रतिबंधित पेरणीच्या बाबतीत शेतकऱ्यांना ऑन अकाउंट भरपाई दिली जाऊ शकते. आणि याची पात्रता आहे जो शेतकरी पीक विमा भरेल तो. हे जर सगळं गुगलला दाखवतंय तर इथल्या प्रशासनानं, इथल्या सरकारनं हे जाहीर करावं की जेवढं तुम्ही साईडला दिलेलं आहे PMFBYच्या प्रधानमंत्री पीक विमा फसल योजनेच्या साईडला जे तुम्ही निकष दिलेले आहेत ते या पूरपरिस्थितीमध्ये येथील शेतकऱ्यांना हे लागू होणार आहेत की नाही. सरकार जर हे लागू होणार असतील तरच शेतकऱ्यांना त्यांची योग्य मोबदला मिळणार आहे त्यांच्या झालेल्या नुकसानीचा, नाहीतर तुमच्या 2-5 पैशाच्या मदतीनं शेतकऱ्याला काहीही फरक पडणार नाही. शेतकऱ्याचं नुकसान हे लाखोमध्ये झालेलं आहे आणि तुमची मदत ही काही हजारामध्ये मिळणार आहे. सरकार, शेतकऱ्यांचं नुकसान हे प्रचंड झालेलं आहे. सरकारने स्वतःची तिजोरी खाली करून घेण्यापेक्षा जे निकष यामध्ये आहेत ते लागू करावे तरच शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. स्वतःची तिजोरी खाली करून काहीही उपयोग होणार नाही. पीक विमा कंपनीचे खिसे भरण्यापेक्षा शेतकऱ्यांना ये निकषातून मदत मिळण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावे तर आणि तरच इथला शेतकरी पुन्हा उभा राहणार आहे. नाहीतर फक्त पूरपरिस्थितीचे जे दौरे हे फक्त पाहणी दौरे होणार आहेत, पर्यटन दौरे होणार आहेत, याशिवाय दुसरं नवीन काहीही होणार नाही. म्हणून इथल्या प्रशासनानं हे पीक विमा भरतानाचे जे निकष होते शेतकऱ्यांना नुकसानीचे हे लागू करावे तरच इथला शेतकरी उभा राहणार आहे. आणि हे निकष लागू करावे आणि आपल्या तिजोरीतूनही शेतकऱ्याला भरघोस मदत करावी आणि हे सरकार शेतकऱ्याचं आहे हे दाखवून द्यावं. धन्यवाद.